मालवण तालुक्यातील आंबवणे या गावात असं मला मोठा झाड असा, संपूर्णपणे घरावर असा. दोन बाजून घरा असत, एका बाजून महावितरणची विद्युत लाईन असा.
हा या बाय काम ओके झाला भाई.
वा महादेवा. शूटिंग करीत राहा आणि माझ्याच कपाळा रे तू.
बस झालं माझं आता खालचं. बस बस बस, भरपूर झालं.
बस.
राजश्री पांडुरंग वारंग. आमच्या घराक धोको होतो ह्या झाडापासून, धोको टळवल्यानी. धन्यवाद यांचं.
हा, धन्यवाद, आशीर्वाद चांगले राहा.
हा हा आशीर्वाद. होय गे बाय, रवा रवा.
हा, मालवण तालुक्यातील आंबवणे या गावात असं मला मोठा झाड असा, पायर म्हणतो आम्ही त्याका. मस्त की सावळी देणारा झाड असा, पण झाडा काय संपूर्णपणे घरावर असा. दोन बाजून घरा असत, एका बाजून महावितरणची विद्युत लाईन असा. इकडचे जे फांदी होते ते आम्ही कट केलं असं, ते काय एवढे असं म्हणजे इकडे असा खाली काय नाही होता, खोप असा, ती खोप काढलेली असा. आणि हे जे बाकीचे फांदी जे असत ना ते थोडेफार धोकेदायक असत, ते आपल्या आता उतरूचे असत. थोडाफार मेहनतीचा काम असा. महावितरण जी विद्युत लाईन असा ती बंद केलेली असा. तिकडे एक दोन घरा असत, संपूर्णपणे इकडे घरा असत आणि घरावर फांदी होते. ते तोडलं, बहुतेक फांदी तोडलं आणि थोडेसे तोडूचे असत, ते आपल्या आता दोरीच्या साह्याने उतरूचे असत. बघूया काम कसं होतं आता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा आणि आशीर्वाद चांगलं द्यावा. धन्यवाद. मला मोठा असा पायरीचं झाड असा, सावळी होती मस्तपैकी, पण तेवढंच धोको पण होतो. हे सगळे फांदी आहे ना आम्ही हळूहळू हळूहळू असे उतरलेले असत आणि घरात फक्त टेकान रवलेले असत, कावला वगैरे आतमध्ये वाशे वगैरे काय मोडलेले नाहीत. आणि हे जे फांदी असत ते संपूर्णपणे घरावर असत, ते आता आमका दोरीच्या साह्यान उतरूचे असत. आणि ह्या इकडे असत. धोकेदायक असा काम असा. बघूया असला काम कसा होता.
हा, या बाय काम ओके झाला भाई.
अरे वा महादेवा. कटिंग करीत राहा आणि माझ्याच कपाळावर आहे तू.
हा, घेतला पडान घेतला, वर पडान घेतला, चांगलो पडटा.
आठ. आ.
किती आला आले ओय ओय. सावकाश सावकाश हळूहळू हळू झुरपटले नाही. तुझी आधी
घरावर जाती डळे, घरावर जाती.
हा? नाही, काहीतरी केलं, थोडं थोडं काढलं तर नाही झालं.
दळ म्हणजे पुरे घरावरच असत. काय करूया,
काढा त्यांका आता खाली.
दोरी लावूया,
मग दोरी लावू पाहिजे का?
दोरी लावूया म्हणता. चला रसाळ फणसाच्या घरी नाश्ता कसत आणि चाय कोरी. हा रसाळ फणस खाऊन घेऊया मस्त आणि मग खाऊया कोरी चाय.
बाबू हा ना तरी काउलार गेलो तर बाबू जबाबदार त्याका. हो.
बस झालं मला आता खालचं. बस बस बस, भरपूर झालं.
बस.
अं, पायरीचा झाड असा आणि तिचे जे फांदी असत ना ते संपूर्णपणे ह्या घरावर होते आणि त्या घरावर होते. तिकडे या घर असा फांदी घरावरच पडली आहेत, पण काय नुकसान झालं नाही. पण उद्या पावसात वादळी वाऱ्यामुळं अशा पद्धतीत पेचणं असते, म्हणजे मोडणं असते आणि घरावर पडणं असते. महावितरणची विद्युत लाईन असा आणि इकडची घरात सर्व्हिस लाईन दिलेली असा, ते पोल वगैरे मोडणं असते. म्हणून आम्ही या पायरीच्या झाडाचे फांदी कट केलेली असतात. भरपूर मोठा झाड होता आणि मस्त की सावळी होती, हवाही होती मस्त की, पण काय नाविलाज असा. भविष्यात होणारा नुकसान टाळण्यासाठी आम्ही फांदी कट केलं. काम तर झालेला असा. दक्षिणा घेऊया आणि आपल्या घरात जाऊया.
राजश्री पांडुरंग वारंग. आमच्या घरात धोको होतो ह्या झाडापासून, म्हणून त्या म, झाड मालकाने उतरून घेतलं. काम आमचा व्यवस्थित केल्याने, आमचं धोको टळवल्याने करून दिल्याबरोबर धन्यवाद यांचं.
हं, हां, धन्यवाद.
हा हा, आशीर्वाद.
आशीर्वाद चांगले राहा.
होय रे बाय, रवा दे, रवा दे.
हां.